शिवभक्तांना ऊसाच्या रसाचे मोफत वाटप, बेनाडीतील गजानन पाटील दाम्पत्याचा उपक्रम, शेतकरी संघटनेने केले कौतुक. महाशिवरात्री दिवशी सुक्षेत्र आडी येथील मल्लिकार्जुन देवाच्या दर्शनासाठी येणाऱ्या हजारो भाविकांना मोफत ऊसाच्या रसाचे वाटप करण्याचा उपक्रम बेनाडी येथील गजानन पाटील हा युवक गेल्या 10 वर्षापासून राबवत आहे. एक सेवा म्हणून राबवलेल्या या उपक्रमाची दखल जय किसान शेतकरी संघटना, स्वाभिमानी व रयत संघटनेच्या वतीनं घेऊन त्यांचा सपत्नीक सत्कार करण्यात आला. गजानन देवगोंडा पाटील यांचे निपाणी मांगूर रस्त्यावर बेनाडी नजीक मयुरेश रसवंती गृह आहे. या व्यवसायावरच ते कुटुंबियांचा उदरनिर्वाह करतात. महाशिवरात्री दिवशी असंख्य भाविक श्री क्षेत्र आडी येथील मल्लिकार्जुन देवाच्या दर्शनासाठी जात असतात. आपली एक छोटीशी सेवा म्हणून त्यांनी येणाऱ्या जाणाऱ्या सर्वच भक्तांना ऊसाचा रस दिवसभर मोफत देण्यास सुरुवात केली. गेल्या 10 वर्षापासून हा त्यांचा उपक्रम सुरू आहे. ऐन उन्हाळ्यात भक्तांना रस देऊन धार्मिक सेवा बजावली आहे. भक्तांना रस देऊन आपणही एक सेवा करत असतो. 1 टन ऊस दिवसभर लागले असं त्यांनी सांगितलं. त्यांच्या या उपक्रमाची दखल स्वाभिमानी व रयत संघटनेचे नेते, जय किसान शेतकरी संघटनेचे अध्यक्ष रमेश पाटील, सेक्रेटरी शीतल बागे भोज यांनी घेऊन त्यांचा सपत्नीक सत्कार केला. यावेळी रमेश पाटील म्हणाले, खरंच या युवकाचा उपक्रम कौतुकास्पद आहे. अनेक शिवभक्तांना त्यांनी दिवसभर रस देऊन एक धार्मिक कार्य केलं असल्याचं सांगितलं. बेनाडीहून मुख्य संपादक प्रशांत कांबळे.
मध्ये एका सर्वसामान्य शेतकरीचा मुलगा तो उद्योग करताय. त्यांनी 10 वर्ष झाले महाशिवरात्री निमित्त दान हे रस सगळे येईल ते लोकांनी हा 10 वर्ष झालं त्यांनी शिवरात्री निमित्त प्रत्येक शिवरात्रीला कमीत कमी 1000 ते 2000 लोकांनी रस फ्रीमध्ये देत आहेत. ते त्यांचं पुण्य बी आहे. परंतु हे कोण करायला पडतंय म्हणजे सर्वसामान्य शेतकरीला सोडून कोणी असलं काम करू शकत नाही. ते आमचं दादानी शेतकरी आहेत, ते ताईने बी शेतकऱ्यांचे घरातले आहेत. त्यांनी आतापर्यंत एक दान धर्म हे करत आहे. त्यांच्या जीवनामध्ये अनेक तर ते पुण्य लाभून त्यांचे ऐश्वर वाढो हे प्रार्थना आमचं शेतकरी संघटना, जय किसान रयत संघटना, धर्मस्थळ मंजुनाथ जनजागृती वेदिके संघटना मार्फत त्यांचा आम्ही आभारी आहोत.
रसवंतीगृह ಹಾಕಿರ್ತಾರೆ. ಇವರು ಇವತ್ತು ಮಹಾಶಿವರಾತ್ರಿ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಕಳೆದ 10 ವರ್ಷದಿಂದ ಇವತ್ತು ಅವರ ಕಬ್ಬಿನ ಹಾಲನ್ನು ಎಲ್ಲರಿಗೂ ಫ್ರೀ ಆಗಿ ಕೊಡ್ತಿದ್ದಾರೆ. ಇವತ್ತು ನಾವು ಇಲ್ಲಿ ಕಬ್ಬಿನ ಹಾಲು ಕುಡಿಗೆ ಬಂದಾಗ ನಮ್ಗೆ ಗೊತ್ತಾಯ್ತು. ಆದ ಕಾರಣ ನಮ್ಮ ಇಡೀ ಭಾಗದ ರೈತರ ವತಿಯಿಂದ ಅವ್ರಿಗೆ ಅವ್ರ ಅಭಿನಂದನೆ ಹೇಳಿ ಅವ್ರಿಗೆ ಧನ್ಯವಾದ ಹೇಳ್ತೇವೆ. ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ಅವರು ಒಂದು ಧಾರ್ಮಿಕ ಮನೆತನದವರು. ಅವ್ರ ಇವತ್ತು ಇಲ್ಲಿಲ್ಲ ಅಂದ್ರೆ 1 ಟನ್ ಹಿಡ್ಕೊಂಡು 2 ಟನ್ ಮಟ್ಟ ಕಬ್ಬು ಅವ್ರ ಮಂದಿಗೆಲ್ಲ ಕಬ್ಬಿನ ಹಾಲು ಅವರು ಫ್ರೀ ಆಗಿ ಕೊಡ್ತಾರೆ. ಅದಕ್ಕೆ ಈ ಭಾರತ ದೇಶದಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಹಿಂದೂಸ್ತಾನದ ಪರಂಪರೆಯಿಂದ ಮಹಾಶಿವರಾತ್ರಿ ನಿಮಿತ್ತವಾಗಿ ಅವ್ರು ಇವತ್ತು ಎಲ್ಲರಿಗೂ ದಿವಸ ಕಬ್ಬಿನ ಹಾಲು ಫ್ರೀ ಕೊಡೋದಾಗಿ ಈ ಭಾಗದೆಲ್ಲ ರೈತರ ವತಿಯಿಂದ ಮತ್ತು ಅವ್ರಿಗೆ ಧನ್ಯವಾದ ಹೇಳಿ, ಅವ್ರ ಕುಟುಂಬಕ್ಕೆ, ಅವ್ರ ಮನ್ತನಕ ಹಿಂಗೆ ಬೆಳ್ಕೊತ ಹೋಗ್ಲಿ, ಶಾಶ್ವತವಾಗಿ ಅವರೆಲ್ಲ ಅವರು ಆರ್ಥಿಕ ಸಕ್ಷಮ ಆಗಲಿ ಮತ್ತು ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಈ ಭಾಗದ ಜನರ ರೈತರು ಅವ್ರಿಗೆ ಆಶೀರ್ವಾದ ಇರುತ್ತೆ.